दग वाघाची जात त्याची गरिबाचा विघ्न हरता कार्यकर्ता माझी का जागतो एकच एकच हा एक दार दो मावळा आभाळा ऐक नाल फाय भाय घोष एक शिवसेना जिंदाबाद गरज दो मावळा आफाळा ऐक नाल फाय डाय घोष का माझी सात जागतो गाजवतो एकच एकच एक मावळा नावळा ऐकनाथ फायदा एक शिवसेना जिंदाबाद कर्ज तो मावळा आफाळा ऐकनाथ फायटाय एक शिवसेना जिंदबाद्यमान जिंदबाद शिवसेना जिंदाबाद जिंदबाद्यमान जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद उपला उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फीमा

बावडाभाडा ऐकनाथ बाय भाय घोषे शिवसेना जिंदाबाद ऋष्यभ जिंदवाद शिवसेना जिंदवाद ऋष्यभन सिंदवाद शिवसेना जिंदाबाद दृश्यवंत त्या शिक्षणाला आता संपूर्ण फी जागव तो गाजब तो एक था एक नाथ जनते दिल ने त्याला चलता देते जागव तो गाजव तो एक था एक नाथ कर सो मावड़ा आमाड़ा ऐकनाथ भाई भाई घोषणा शिवसेना जिंदाबाद कर दस दो मावड़ा आमाड़ा ऐकनाथ भाई भाई घोषणा का शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद शिवान <figured out lequel�> दग दगता। दग दगता। जात त्याची दोन खार धग धगता जात त्याची महाराष्ट्र उजळण्या आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ महाराष्ट्र उजळण्या आला लाभली त्या लाख लाख संकटे पाहून लाख संकटे क्षमली पाहून एक नवा घडवण्या सच्च पुन्हा शिवसेना सच्च पुन्हा शिवसेना सच्च पुन्हा शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सच्च शिवसेना सच्च शिवसेना गाव गावी नाव फक्त शिवसेनेचे गाजलेच्या सम्राटाने बाण कडू पाजले गावो गावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले धर्मवीर नाभाने झुकल्या सर्व नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना शिवसेना, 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 शिवसेना पक्ष नसे ही चळवळ आहे अवधी धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी अले, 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 शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवधी धनुष्य हाती हा की मग कशाचा अवधी पाण लाव कर्तव्याचा विरोधी फणा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सच्च पुन्हा शिवसेना सज्ज पुन्हा शिवसेना महाराष्ट्राचा नाथाला लाभला वार सा तेजस्वी भगव्याचा नाथाला लाभलावार सा तेजस्वी भगव्याचा वाहण्या काठ मराठी कणा एक नवा महाराष्ट्र घडवण्या सच्च पुन्हा शिवसेना सज पुना शिवेना सॼ पुना शिवसेन समृतर महाराष्ट्र कड़ सूना शिवसेन सज पुना शिवसेन समृतर महाराष्ट्र कड़व सज्जा शिवसेन सजा शिवसेन महाराज की जय भवानी जय भवानी उम्मीदवार नगराध्यक्ष पदाच्या शिल्पा धो शिल्पा अशोक धोत्रे आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी आणि त्यांच्या सोबत शिवसेना भाजपा युतीचे नगरसेवक देखील आहेत मी आपल्याला विनंती करायला की शिल्पा धोत्रे यांनी अगोदर पण नगरसेवक म्हणून काम केलंय उपनगराध्यक्ष आपण के काम केलेलं आहे आणि ज्यांना कामाचा अनुभव आहे त्यांना आपल्याला निवडून नगर परिषदेमध्ये पाठवायचं तुम्हाला आता रोह्यामध्ये बदल पाहिजे बदलायचं आहे विकास आणायचा करायचे आहे शुद्ध पाणी द्यायचं आहे भुयारी गटा योजना डोबली त्याला शोधायची आणि नदीच प्रदूषण कमी करायचं आणि त्याचबरोबर दवाखाना दवाखानाही मिळेल आरोग्य मंत्री आहे आणि दवाखानाही देऊ रस्ते देऊ दिवाबत्ती देऊ पाणी योजना देऊ शुद्ध पाणी आणि या ठिकाणी बघितलं स्वच्छता बिलकुल नाही आहे धूळ नाही का कोणाला मिळवायचं आहे कानाल आणि म्हणून मी आपल्याला एवढं विनंती करायला आलोय की सर्व प्रश्न श मतिलबु

विजय करणं सगळ्यांना नगर परिषदेत पाठवणं आणि कोणीही घाबरायचं नाही कुठलाही गटना गणे पाड शिवसैनिक कसा असतो बाळासाहेबांचा अभ्यायाविरुद्ध लढते आणि कुठल्याही दबावाला बडे करायचं नाही घाबरायचं नाही तुमच्या मागे पण आहे आणि हा एकनाथ शिंदे पण आहे सांगतो नगर विकास विभाग तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे निधी कमी पडणार नाही याची आपल्याला खात्री देतो मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री लाडकी योजना योजना आपण सुरू केली आणि कुणी माईकाला आला तरी बंद होणार लाडक्या बहिणीने माझी विनंती आहे तुमची शिल्पाताई देखील लाडकी बहीण उभी आहे आणि दा दोन तारखेला आपल्याला निवडून ला द्यायच लाई लाडक्या बहिणी भाऊ आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे आपण धनुष्य बाना समोर बटन दाबून आणि मी यापूर्वी देखील पाच कोटी दे रुपये आपल्या रुयाला दिलेले आहे आता काहीतरी समाज मंदिर समाज

करा भगवा फडकवण्याचा शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा धनुष्यबाणाला निवडून देण्याचा आणि निर्धार करा तुमच्या या गोह्याचा विकास घडवण्याचा धन्यवाद जय महाराज

या तुम्हाला बदल पाहिजे तर तुम्हाला मतदान करायला सगळ्यांनी मला हात वर करून सांगा की दोन तारखेला आम्ही सर्व नगरसेवकांना निवडून आणणार मग माझ्यावर सोडा जे पैसे लागतील विकासाला तिथं पैसा कमी पडू दिला जाणार नाही आणि भरत शेट इकडे आहे सांगतो विकास भरत शेट यांचं पालकत्व स्वीकारतील आणि इथं त्यांचा देखील नेहमी आपल्या विकासाकडे लक्ष राहील आणि मी मगाशीच सांगितलं की ज्या ज्या विभागाचा निधी लागेल त्या त्या विभागाचा निधी आपल्याला दिला जाईल आणि आपला विकास घडवला जाईल भरेंद्र शेटला पण मंत्री कराय महाराज भगेंद्र शेटला मंत्री करा छत्रपती Oh, yeah. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी थकत्या पाणीने वाघाच्या चालीने हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला हो थग थगत्या पाणीने वाघाच्या चालीने हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला रणरण ने ने सा तू ने रात्र दिन कष्टाने महाराष्ट्र गाजावा घेतला तू असा धर्मवीरांचा गोर गरीबनतेच्या कल्याणाचा राखला वारसा बाळासाहेबांचा मराठी एकनाथ तू लोकनाथ तू वादळात हक्काची एक साथ तू एकनाथ तू लोकनाथ तू संकटात मदतीचा एक हात तू एकनाथ तू लोकानाथ तू लाट आहे हक्काची एक साथ तू एकनाथ तू लोकनाथ तू संत आत्मंतीचा एक हात तू